तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पहाटे पहाटे माझी झोप झालेली, 5 वाजले होते आणि वारकरी घरी आले होते. तर हे बघा, वारकऱ्यांचा पोशाख घालून वारकरी बनायचा आले वा, पारुशी मंडळी आली. कोण कोण पारुस आहे?
तुम्ही.
मी.
फक्त पारुस आहे. तुम्ही ही.
आणि ती माऊली पण वाटत 15 ऑगस्टचे कपडे घातले तिने. काय अरे हिला काय काय बनवलं हिला आज?
मला का?
हम्म?
काय बनवलं?
काय बनवलं?
वारकरी. वारकरी नाही ती.
ही वारकरी दिसतच नाही पण. तर मित्रांनो, वारकऱ्यांमध्ये कितीतरी वयाच्या आजी, एक 40, 50, 60 वयापर्यंत सगळ्या लेडीज वगैरे वारीमध्ये चालत आल्या होत्या. आणि ते बघून माई म्हणलं, राव आपण तरुण असून जाईना आणि यांना म्हणजे किती एवढं चालणं कसं काय होईल, शक्यच नाही. आणि तरुण पोरी पण होत्या याच्यामध्ये नाही का. तर बाकीच्या स्वयंपाक वगैरे आवरणं वगैरे चालू होतं त्यांचं आणि बाकीच्यांचा स्वयंपाक चालू होता, भाकरी वगैरे नाही का, जेवण वगैरेचं काम, आणि ते सगळ्या मदत करू लागत होते.
कोण करी.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ.
वाटेची सुलभ रामकृष्ण.
रामकृष्ण नामे उन्मने साधले.
तयाशी लाभली सकळ सिद्धी.
सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले.
प्रपंचे निवाले साधू संगे.
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठासा.
हे नरे सदृशा आत्मा राम.
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ कीर्ती मती धरी गाय.
पवित्राचे होय.
नाम कीर्तन वैष्णवांची जोडी. आराम तुकाराम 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 तुकाराम
देवपूजा चालू आहे का? कधीपासून मी आलो चालू करते काय? हं?
देवाला माहित आहे कधी करते, कुणाला सांगायची गरज नाही.
बाई.
माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई ओ, माझी विठ्ठल रखुमाई ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
पहिला पोरगा होऊ दे.
पहिला पोर.
नाही, राहू दे, त्याला शूटिंग काढायचं. चांगली सुखरूप डिलिव्हरी होते.
मुलगा नकोच म्हणते ती.
मग तर मुलगाच होईल, नको म्हणल्यावर.
म्हणत असेल.
पोरीची आशा केली मग तेच होते.
हा.
नाही, तिला मुलगाच होणार आहे.
हं?
सासूला दोन्ही पोरं.
आताच्या पोरांचे लग्न होय ना, अजून पोरं काय करायचे?
हा, तेवढं आहे.
चालणं होतंय का आजी? चालणं होतंय का आता?
चालणं
हा?
चालणं होत आहे का तुला का?
चालते की.
हा.
काय नाही, काय नाही.
सासूबाई का सासू? किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
बाया, मला नाही सांगता येत. का हो बाई?
वाऱ्या नाही मोजत.
आपल्याला सांगता
वारे मोजत नाही ना.
तरी किती झाले असतील?
किती वर्ष तरी? 15, 17. दुसऱ्या टप्पाला गाठाय आलोय म्हणायचं.
24 वर्ष.
हा.
दुसऱ्या टप्प्याला म्हणजे?
24 वाऱ्या.
2, 12, 12, 24.
24.
दोन तीन कमी आहेत.
24 नाही.
20 वर्ष.
24 नसेल. हा.
24 नसेल आपण 20 वर्ष झाले.
हा, बाकी सगळी तुझ्या तर त्या 13 वर्षाला ती.
छकुलीची पोरगी आहे ना छकुलीची.
आताच्या पिढ्याला होईल का वारी?
नाही ना.
नाही हो ना?
नाही होणार. होणार पण तरुण पण.
हा?
ए तरुण पिढी इकडे या.
नाही नाही, पोरं पण आहेत बरेच. आहेत ना तरुण पिढी उलटी तर लवकर तरुण पिढी आहे ना.
अशा वयात नाही ना होणार वारी आता.
हा? नाही होणार. अशा वयात नाही होणार.
तुम्ही गाव कुठलं तुमचं?
पारगाव.
सगळ्यांचं?
सगळी पारगाव.
अरे पारगाव मध्ये आपलं पब्लिक आहे, सगळी ओळखतील बघा तुम्हाला.
होय.
अख्खा महाराष्ट्र बघतोय तुम्हाला आता.
होय.
नाही नाही, युट्यूबला असते.
दौंड तालुका मग जातं ते. कसं वाटतंय वारी केलेली?
खूप छान वाटतंय, पहिलाच एक्सपिरियन्स आहे माझा.
पहिलाच आहे का?
हो, आमच्या दोघींचा, बहिणी बहिणी आम्ही आलो ते.
हा हा हा.
खूप छान भेटतात लोक, सगळे आशीर्वाद देतात ते.
हा हा, खायला प्यायला भरपूर, फक्त खाणारा माणूस पाहिजे. हा.
कमी नाही, बॅगा भरून.
हा. खाणारा माणूस कमी पडतोय.
आजीच्या आणि माझ्या बॅगा भरून.
होय, बॅगा वागवायला एक गाडी बघावं लागेल आपल्याला.
गाडी आहे की ट्रॅक्टर आहे आमच्या
हा हा
ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे आमचं.
गावातलाच आहे.
हा.
बसायला असं म्हणजे
हम्म हम्म
पाय पाय करतो.
आपण सकाळी उठलो ना, 1 वाजेपर्यंत चालायचं, तिथून पुढे गाडीत बसायचं, परत चलणे नाही.
हम्म हम्म हम्म.
असं आहे.
तुमच्या एकटीच समजून जाईल त्याच्यात.
आम्ही पाय पाय जातो म्हणायचं, हे आजी एकटी गाडीत बसते म्हणायचं.
आता वय झालंय त्यांचं,
हं.
तरी ती करत असते वाऱ्या, तरी वाऱ्या करत असते.
तरी पण चालते ती. कशामुळे करताय पण, कारण काय?
कारण काहीच नाही, हवस म्हणून,
देव बोलवतो, जातात.
हा
हवस म्हणून.
जीवाला
चांगले राहावा असं आहे त्याच्यामध्ये.
हा, मनापासून तुम्हाला जाऊ वाटते तर वारी पाहिजे.
वारी पाहिजे.
माऊलीचं नाव घेतलं की चालायला वेग येतो.
हे आनंद वाटतो उलट.
हा
त्यांच्याच नामस्मरणातच एवढं ताकद आहे,
हा.
हा, आनंद वाटतो.
म्हणजे नामातच एवढी ताकद आहे म्हणल्यावर माणूस चालूच का
हम्म.
हम्म.
नाही चालत?
आताच्या पिढीला नाही माहिती काय एवढं.
आताची पिढी उलटलं तरुणपणीच चालाय निघल्या, किती येतात आता पोरं.
आता येतात पण गावकडची, पुण्यातली कुठे येतात?
हा, हा, पुण्यातली नाही हो.
ती फक्त बटणं दाबतात बसून जायला.
नाही नाही, मला भेटलं येत.
हा,
आमचे पण आम्ही हडपसरला झालो.
पण जॉब सोडून आलाय का?
हा, जॉब.
जॉबला सुट्टी टाकली.
हा, ती ब्युटिशियन आहे माझी बहीण आणि मी लॅब टेक्निशियन आहे.
हा हा. अच्छा.
ए, ती म्हणते की हॅलो. ए, बोला का?
बोला बोला, तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
एक्सपिरियन्स खूपच छान आहे. म्हणजे मला बिलीव्ह होत नाही की मी वारीला कधी जाईल, कधी विचार पण केला नव्हता स्वप्नात.
हा. हम्म हम्म. हा,
माझ्या बहिणीमुळे मी निघाले.
बहिणीमुळं.
हा, एक तासात पॅकिंग करून ते पण एवढं अर्जंट मध्ये.
हा, आणि कंपनीला डायरेक्ट सुट्टी?
हा, स्वतःचाच बिझनेस आहे ना.
स्वतःच आहे. हा, मी तेच म्हणलं, कंपनी जर दुसरीकडे असती तर तसं नसतं.
नाही नाही, स्वतःचाच बिझनेस आहे माझा.
मग सुट्टी देत नाही कंपनीवाले.
नाही नाही, कंपनी सुट्टी देत नाही.
आता कितीतरी IT वाले ते सोडून येत नाहीत.
नाही, कामाचाच बहाणा करतात ना ते, की सुट्ट्या देत नाहीत, मग नाही येऊ शकत.
हा, त्यांना पेमेंटचं पडलेलं आहे फक्त. <laughs> महिना भरला पाहिजे.
टार्गेट आणि पेमेंट.
येऊ का मी सेल्फी देऊ का?
हा.
दिसतंय का?
दिसतंय का?
व्हिडिओ चालू आहे.
आमची ताटं घे सगळ्यांनी.
हो, ही काय असेल इकडं अजून जेवाय पंगत नाही पोचली, तुमचं लगेच म्हणून झालं तर यांना पोचल्याशिवाय जेवू नका.
हा.
आम्हाला उलट उशीर होतोय, ते ताव लगेच.
प्लेटी? दूध
हा, जाऊ द्या खा तो.
मित्रांनो, पालखी आलेली आहे इथं, तर पालखीचं आम्ही दर्शन घ्यायला चाललो. हे आजोबा बघा. चला.
चला, लंगड्याचा फोटो काढा.
आजी बघा कशी आजी पुढे गेली तुमच्या मध्ये पळवायचं काय? होय, मॅरेथॉन मध्ये पळवायचं.
आजी नंबर काढते आणि मॅरेथॉन मध्ये शर्यतीला.
अहो, बैल. दमले असतील ती. हो यो, हो यो, हो यो, हो यो, चांगले बोले. थांबा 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 थांबा. हो, कुठलं तुम्ही? हा.
गण लावणारी दिल.
ढोसा ढोसा येईल जरा ढोसा. माझं 100 दे रिटर्न. चल. बालमंडळी कशी आमची गँगवार. तर मित्रांनो, आम्ही आले पालखीला. कुठं? लाखेवाडी. मुक्काम पोस्ट लाखेवाडीच का? चला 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 चला. तर मित्रांनो, माऊलीची पालखी आलेली आहे लाखेवाडीमध्ये. दिसतंय पब्लिक.
ए बुंदी घ्या, बुंदी, ए बुंदी. काय इकडं नको नको नको, इकडं नको. आला का तुम्ही? काय मला गोगावला का इकडे? काय बायकांचा मेळावा आहे इथं, पोरं लगेच भेटतेले, नवरे लगेच भेटतेले लग्नाला पोरी. ए चले चल. ऐका ना. ए वांग्या, काय काय केली शॉपिंग कुठे?
No shopping.
हे काय?
शी नाही, आमची शॉपिंग तिकडे गाडीत.
चला आम्हाला काहीतरी घ्या की.
गाडीत ठेवली. तुम्हाला कुरकुरा घेऊ का?
चला चला.
नमस्कार नमस्कार मंडळी, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा माझं नाव आणि
तुझं नाव काय पण?
माझं नाव संध्या जाधव.
हा, आवाज येई नाही.
संध्या जाधव. संध्या जाधव. घेऊ द्या काहीतरी.
चला आईस्क्रीम खावा. दणकून कसं? तुम्ही पण दणकून हे खाऊन बसले. दणकून दणकून खाल्ले आम्ही. अजून काय? किती पसारा गोळा करून आणलाय तू? लाका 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 लाका. हे तर घरचंच आहे सगळं. पैसे संपवलं वाटतंय ते. दवाखान्याला काय ठेवलं का नाही?
एवढं आहे ते अजून एवढंच करायचं.
होय.
ब्रेक घेतलाय जरा.
तू काय घेतलं?
मी का काय ह्यात मिक्स आहे.
मिक्स आहे काय सगळं?
त्यात अजून करायची शॉप.
बॅगच पळवतो आता.
या काय.
खावा खावा.
ह्यात तर काहीच नव्हतं यात्रेत, तर लय येतं दावा तर लुटलंच असतं डायरेक्ट.
है दिल लाया है बहार.